छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि राजाराम महाराजांच्या नंतर महाराणी ताराराणी यांनी मराठा साम्राज्य राखण्यासाठी प्रयत्न केले. त्यातून औरंगजेबाला सुद्धा त्यांनी जेरीस आणलं. करवीर संस्थापिका महाराणी ताराराणी भोसले यांची आज पुण्यतिथी. यानिमित्त Kolhapur महानगरपालिका आणि शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं महाराणी ताराराणींच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं.
सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या आणि छत्रपती शिवरायांचे पुत्र राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराराणी यांनी राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्य सांभाळलं. मुघलांना आणि स्वराज्याच्या हितशत्रूंना त्यांनी पाणी पाजलं. पती निधनानंतर एकसष्ट वर्ष त्यांनी मराठा साम्राज्य टिकवून ठेवलं. त्यामुळं मराठ्यांच्या इतिहासात महाराणी ताराराणी यांचं नाव आदरानं घेतलं जातं. महाराणी ताराराणींनी करवीर म्हणजेच Kolhapur च्या राजगादीची स्थापना केली. अशा पराक्रमी महाराणी ताराराणी यांची आज पुण्यतिथी. यानिमित्त Kolhapur महापालिकेच्या वतीनं कावळा नाका इथल्या महाराणी ताराराणी यांच्या पुतळ्याला उपायुक्त साधना पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपशहर अभियंता रमेश कांबळे, तुषार भरसट, अनिल पाटील उपस्थित होते. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनंही छत्रपती ताराराणींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे उपनेते संजय पवार, विजय देवणे, सुनील शिंत्रे, सुनील मोदी, हर्षल सुर्वे, विशाल देवकुळे, भरत आमते, संभाजी भोकरे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.